लग्न म्हटलं की मराठी कुटुंबात खूप प्रेमाने आणि आपुलकीने सगळे विधी पारंपरिक पद्धतीने पार पाडले जातात. असाच एक विधी म्हणजे केळवणाचा, जो लग्नाच्या आधी नातेवाईक आणि मित्रपरिवार नवदाम्पत्यासाठी करतात. छोट्या पडद्यावरच्या लाडक्या जोड्या म्हणजेच एजे आणि लीला, आकाश आणि वसुंधरा, आशू आणि शिवा, पारू आणि आदित्य यांचा केळवणाचा सोहळा नुकताच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रणव रावराणे आणि अंकिता मिस्त्रीने केले. आशूला चक्क एका काकूनी शिवाला आपल्या प्रेमाची कबुली कशी दिली पाहिजे हे शिकवलंय, तर कोणी लीलाला एजेला हसवायला सल्ला दिलाय. आकाशने उखाण्यात खेळात बाजी मारली, तर खेळाच्या उखाण्यात लीला आणि वसुंधरेची गुरुची भूमिका पार पाडली. बायकांनी या जोडीचं औक्षण देखील केलं. हेच नाही तर आशीर्वाद देखील दिलेत. काही महिलांनी तर वर-वधूला मोलाचा सल्ले देखील दिले. येणाऱ्या आयुष्याची सुरुवात कशी करावी, नातं कसं बहरेल याविषयी देखील ते सांगतात. उत्कृष्ट जेवणानंतर आलेल्या पाहुण्यांसाठी खास भेट देखील दिली गेली. केळवण तर या जोड्यांचं झाले, पण लग्न नेमकं कसं पार पडेल ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा केळवणाचा महा एपिसोड पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.